बातमी आहे जालन्यामधून. जालन्यामधल्या अंबड तालुक्यातील दाढेगाव जिल्हा परि-, प्रा-, परिषद प्राथमिक शाळेच्या पत्रावर सामाजिक कार्यकर्ते राजू काकडे यांनी बेमुदत उपोषणास सुरुवात केलेली आहे. जीर्ण झालेली इमारत ऐवजी नवीन इमारत द्यावी तसेच दुरुस्ती करावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते राजू काकडे यांनी अनेक वेळा जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं होतं, मात्र प्रशासनाने याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलंय. शेवटी राजू काकडे यांनी उपोषणाचा हत्यार उपसलाय.
पत्रव्यवहार करून प्रशासन अजून बी जागी नाही झालं, झोपलेलंच होतं, आताच एक जागी झालं. कारण काही जर हानी जर झाली लेकराची, काही जर जीवितहानी झाली तर प्रशासन शासन जिम्मेदार राहील. आणि परत मागासवर्गीची शिष्यवृत्ती खात्यात लवकरात लवकर जमा करावी आणि लेखी आश्वासन दिल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही. शिव मॅडम आल्याशिवाय लेखी उपोषण पंधरा दिवसात मला जी आर आणि लेखी आश्वासनाशिवाय उपोषण माघारी नाही.